राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आज आपल्याला बनवायचे गावरान भोपळ्याचे भजे, अगदी खमंग चटपटीत आणि कुरकुरीत भजे असे बनवायचे आहे. आता आपण शेतातून हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेऊन आलेलो आहे. उन्हाळा आला की भोपळ्याचा भोपळ्याचा वेल आठवतो
उन्हाळ्यामध्ये दुधी भोपळा खाल्ला पाहिजे. असं लेकरं खात नाही तर आपले, तर आपण मस्त असे भजे बनवू कुरकुरीत खमंग.
आणि उन्हाळ्यामध्ये हा भोपळा आपण खाल्लाच पाहिजे, कारण की भोपळा हा थंड असतो, बरोबर आहे ना? तर चला आपण आता ही मिरच्या आणि कोथिंबीर आणलेली आपण भोपळा घेऊन येऊ.
बघू शकता मस्त असं आपल्या भोपळ्याला भोपळा आलाय. म्हणलं आपण मस्त असे भजे बनवू. तर
भाग्यश्री, हा भोपळा भजे बनवायला मोठा नाही होणार.
नाही नाही मध्यम साईजचा आहे. हे वालाचा वेल आहे. आता एक अर्धी वाला शेंगा यायला लागली. इथं आहे दोडक्याचा वेल.
मंडळी, भाग्यश्रीने असं मस्त मांडव बनवलेला आहे. बघा, तारी बघू शकता,
इथं दोडक्याला पण भरपूर असे फुलं आले तर मस्त आपल्याला दोडके पण भेटतील खायला. एकदम घरगुतीच आपलं सगळं माळवं. इकडे लसूण पण आता काढायला आलाय आपला. इथं मस्त असे आपले पेरूचे झाडं आहेत ना, तर आता उन्हाळ्यामध्ये पेरू सापडत नाही खायला. बघू शकता मस्त असं आपल्या पेरूला पेरू आलाय. ते पण आपण तोडू. मोठं लटेन इतका छान लागतो खायला. तर आपल्याला भोपळा अगोदरच धुवून घ्यायचा आहे, नंतर नाही धुवायचा. आणि आपल्याला जेव्हा भजे करायचे ना तेव्हाच चिरून घ्यायचा आहे तो. तर अगोदर आपण चूल पेटून घेऊ. तेल गरम होईल तोपर्यंत आपला भोपळा बिपळा चिरून घेऊ. सर पण अगोदर तेल टाकू. आपली चूल मस्त पेटली. आता भोपळा पण आपण चिरून घेऊ. मस्त किसून घ्यायचा आहे. मी भोपळा किसूस तर गीता मिरच्या आणि कोथिंबीर चिरून घेईन. दर गीता गीताला म्हणलं चला आज बाळाला आजीपाशी ठेवलंय त्याच्या, म्हणलं आपण दोघी आज रेसिपी बनवू मस्त. तर मी इथं एक किसणी घेतली. आपल्याला भोपळा किसून घ्यायचा आहे. भोपळा असा मोठा दिसू राहिला पण एकदम असा कवळा आहे, पाणी असतं सारखं, त्याच्यामुळे मस्त कवळा भोपळा आहे. आपण अगोदर किसून घेऊ. गीता तोपर्यंत मिरच्या चिरू राहिली.
तळायच्या पण आहेत मिरच्या.
हो, मिरच्या तळायच्या पण आता.
तनू, तुला आवडतं का भजे? तू काय खाते आता?
हरभरे.
आणि पेरू खायचा ना तुला?
हा.
अजून
भोपळा असा किसणीने किसून घेतला म्हणजे पातळ येतो चांगला. बघू शकता.
ते दुधी भोपळ्याचे इतके फायदे आहेत ना, जबरदस्त फायदे आहेत त्याचे. पूर्वी शुगरसाठी भोपळ्याचा रस प्यायचे. उष्णता वाढली का आपण भोपळ्याचा जर रस पिलो एक कपभर संध्याकाळी किंवा सकाळी, तर पूर्ण शरीरातली उष्णता पण निघून जाते, कारण की भोपळा हा थंड मानला जातो. फक्त भोपळ्याचं सेवन करायचं जर असलं ना तुम्हाला, तुम्ही अगदी एक चमचा दोन चमच्यापासून सुरू करू शकता. जास्त भोपळा पहिल्याच दिवशी आपल्याला त्याचा रस प्यायचा नाही, तुम्ही वाटून पिऊ शकता, मिक्सरमध्ये काढू शकता.
भोपळ्याचे तिखट भाकरी किंवा धपाटे पण म्हणते तर एकदम छान लागतात खायला. सगळा भोपळा असाच किसून घ्यायचा आहे आपल्याला.
भाग्यश्री, फुल कोणतं आहे?
हे वेलवेटचं फुल आहे,
लयच मोठं आहे ग.
हम्म, मोठं पण आहे, दिसायला पण छान आहे.
आणि लय खूबसूरत आहे.
अयो, लय खूपसूरत आहे.
हा.
तनुला फुलं खूप आवडते. तर भोपळा एवढा घेतलाय किसून. आता इथं सोडा घेतलाय, ओवा घेतलाय, ओवा पण टाकून घ्यायचा आपल्याला. ह्या चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या मस्त तिखट चरचरीत करायचे. इथं ही कोथिंबीर, थोडीशी हळद घ्यायची, चवीनुसार मीठ. तेल पण तापलंय चांगलं आपल्याला. आता मिरच्या तळून घ्यायच्या आहे भाज्याला तोंडी लावण्यासाठी. मिरच्या गरम असतानाच आपल्याला लगेच मीठ टाकायचंय, म्हणजे मस्त मिरच्यांमध्ये मीठ मुरतं. सोडा तर सगळं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. हे बेसन पीठ, जसे कांद्याचे भजे बनवतो ना तसेच आपल्याला भोपळ्याचे पण भजे बनवायचे. आणि याला पाणी टाकायची अजिबात गरज नाही, भोपळ्याला भरपूर पाणी असतं. हे पहा, मी अजिबात पाणी टाकलं नाही. चांगलं असं आपलं पीठ खलून झालंय आता. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही ठेवलेलं. आता आपण भजे तळायला सुरुवात करू. तेल पण चांगलं गरम झालंय आता. आपण एक घाणा सोडू अगोदर.
एकदम छान लागतात बरं का हे भजे खायला. हलवून घेऊ. मस्त असे कुरकुरीत दिसू राहिले. मस्त तळले तर काढून घेऊ.
लयच खमंग वास आला गड्या भाग्यश्री.
हो, छान वास आलाय.
आणि मंडळी हे ब भाग्यश्रीने जे भजे बनवून दाखवलेत ना तुम्हाला, हे निब्बर भजे अजिबात नसते. फोडून दाखवू का भाग्यश्री आत्ताचे एकदा?
गरम आहे ना.
बरं जाऊ दे, दुसरा खाना झाली. हे बघा एकदम कुरकुरीत, वा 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 वा, हॉटेलसारखे. म्हणून तर मी तुम्हाला सुरुवातीला म्हणलो तुम्ही अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्ही नक्की आज किंवा उद्या लगेच भोपळ्याचे भजे नक्की करून बघणार. आता दुसरा खाना आहे भाग्यश्री हा.
हो
असे किती गाणे होतील? पाच सहा.
हो, भरपूर होईल, सगळ्यांना पुरतील असे होते.
अरे वा,
आपण असे सगळे भजे तळून घेऊ. आरोग्यासाठी एकदम गुणकारी आहे भोपळा. उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त भोपळा खायचा, उष्णता कमी करतो तो, थंड ठेवितो शरीर.
आपल्याला जर उन्हाळी लागली ना भाग्यश्री आणि एक कप जर रस पिलो ना आपण संध्याकाळी, तर उन्हाळी सुद्धा बरी होती भोपळ्याने.
हो, उष्णता गायब करतो भोपळा.
हम्म.
आठवड्यातून एक दोन वेळा खाल्ला तरी चालतं.
तर मी कसे झाले भजे?
छान.
अयो.
मस्त घमघम वास सुटलाय भज्यांचा.
तर मंडळी आठवणीने ना भजे खायला या. माझ्या तर तोंडाला खरंच पाणी सुटलंय भाग्यश्री.
कश हो, खाऊन पहा कसे झाले तर.
आठवणीने भजे खायला या. आणि हे भजे आहे ना तुम्ही लगेच आजच्या आज किंवा उद्याच्या उद्या करून बघा. मी आता आहे ना चव सांगतो. वा वा भाग्यश्री, तनू बरोबर म्हणती.
तनू कसे झाले बाळा?
मंडळी इतके छान म्हणजे इतके सुंदर भजे झालेत ना.
छान
चवदार झाले, तोंडाला चवच येईन भज्यांनी.
हम्म.
तर आपले गावरान भोपळ्याचे भजे कसे वाटले तुम्ही नक्की कमेंट करून कळवा आम्हाला. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही पण असे भजे खाऊन पहा.
आणि मंडळी आजचे भजे बघून तुम्ही आजच्या आज किंवा उद्याच्या उद्या अगदी भोपळ्याचे भजे करून बघा आणि कसे खाण्यासाठी लागतात नक्की आपल्या व्हिडिओला कमेंट करून सांगा.
आणि सुंदर बी आहे.
हम्म.
पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.